महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. एका नवीन जी आर आणि एका नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. हा जी आर लातूर जिल्ह्यातील पंचवीस ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी हा जी आर आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना आणली होती काही वर्षांपूर्वी. या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या गावांमध्ये स्वतःचं ग्रामपंचायत कार्यालय नाही अशा ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी महाराष्ट्र शासन निधी उपलब्ध करून देत होता आणि ह्या निधीचा वापर करून त्या त्या गावातील ग्रामस्थांनी आपापल्या गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय बांधून घ्यायचं होतं. त्याच संदर्भात हा जी आर आलेला आहे आणि हा जी आर लातूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ज्या काही पंचवीस ग्रामपंचायती आहेत त्या पंचवीस ग्रामपंचायतींना निधी वितरित केलेला आहे आणि त्या ग्रामपंचायतींनी हा निधीचा वापर करून आपापल्या गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय बांधून घ्यायचं आहे. ह्या जी आरबद्दल आता आपण थोडीशी माहिती पाहू. हा जी आर आपण पाहू शकता, माननीय बाळासाहेब ठाकरे. हा जी आर आपण पाहू शकता की माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यातील पंचवीस ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी मंजुरी देण्याबाबत आहे. हा जी आर ग्रामविकास विभागांतर्गत, महाराष्ट्र शासनाचा जो काही ग्रामविकास विभाग आहे त्या अंतर्गत आलेला आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे, आपण पाहू शकता. त्यानंतर आपण पाहूयात थोडीशी माहिती ह्या जी आरबद्दल पाहूयात. ज्या गावामध्ये खरंच स्वतःचं ग्रामपंचायत कार्यालय नाही त्या ग्रामपंचायत कार्यालयासाठी बांधण्यासाठी हा जी आर आहे आणि हा कार्यालय बांधताना ग्रीन बिल्डिंग संकल्पना असली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ग्रीन बिल्डिंग म्हणजे पर्यावरणपूरक अशी ग्रामपं ग्रामपंचायतीचे कार्यालय बांधा असं त्यांनी सांगितले आहे आणि जास्तीत जास्त एका वर्षाच्या आत हे बांधकाम पूर्ण होईल असं नियोजन त्यांनी करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि या सर्व गोष्टीवर जिल्हा परिषद अंतिम मंजुरी देणार आहे बघा. म्हणजेच ग्रामसभा सुरुवातीला प्रथम गावकऱ्यांनी गाव ग्रामसभा भरवायची आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करून ह्या ग्रामपंचायत कार्यालयासाठी स्वतःची जागा उपलब्ध नसेल तर ती उपलब्ध करून द्यायची आहे. त्यानंतर ह्या सर्व गोष्टीवर जिल्हा परिषद अंतिम मंजुरी देणार आहे आणि जिल्हा परिषदचे काही जे काही उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहेत ते उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब या सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवणार आहेत, नियंत्रण ठेवणार आहेत आणि त्याचा जो काही प्रगती अहवाल आहे तो प्रगती अहवाल शासनाला सादर करणार आहेत. अशा प्रकारे ह्या योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यातील जे काही वेगवेगळ्या ग्रामपंचायती आहेत, आता त्या कोणत्या आहेत आणि किती आहेत आणि किती निधी मिळणार आहेत तो आपण डिटेलमध्ये पाहू. तर मित्रांनो, आपण पाहू शकता लातूर जिल्ह्यामधील जे काही लातूर तालुका आहे त्या लातूर तालुक्यातील रामेश्वर आणि अंकोली ह्या गावांसाठी प्रत्येकी वीस लाख आणि पंचवीस लाख इतका निधी भेटलेला आहे. रामेश्वरसाठी वीस लाख निधी आणि अंकोलीसाठी पंचवीस लाख निधी हा निधी त्या गावातील स्वतःच्या ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी मिळालेला आहे. आता लातूरमधील जे काय रेणापूर आहे त्या रेणापूरमधील जे काय गावं आहेत ते आपण पाहूयात. लातूरमधील जे काय घनसर गाव, घनसर गावसाठी पंचवीस लाख आणि गोढाळासाठी पंचवीस लाख असा निधी भेटलेला आहे. आता आपण औसा तालुक्यातील काय गाव आहेत ते पाहू ते पाहूयात. औसा तालुक्यातील आपण गावांची यादी आपण पाहू शकता. औसा तालुक्यातील आपण पाहू शकता एल्लोरी, एल्लोरीसाठी वीस लाख रुपये, अंबडगा खुर्दसाठी वीस लाख रुपये, सेलूसाठी पंचवीस लाख रुपये, मोगरगासाठी पंचवीस लाख रुपये आणि तांबरवाडीसाठी पंचवीस लाख रुपये इतका निधी उपलब्ध झालेला आहे. आता आपण निलंग्यासाठी पाहूया. निलंगा औसा जिल्ह्यातील निलंगा हा एक तालुका आहे. निलंग्या तालुक्यातील काही गाव आहेत. निलंग्यासाठी आपण पाहू शकता वाक्सा, वाक्सासाठी भेटलेले आहेत वीस लाख रुपये, शिरूळसाठी पंचवीस लाख रुपये, दादगीसाठी पंचवीस लाख रुपये हे आपण पाहू शकता. आता आपण शिरूळ अनंतपाल हा एक तालुका आहे. शिरूळ अनंतपाल तालुक्यातील काही गाव आहेत ते आपण पाहू शकता. शिरूळ अनंतपालसाठी साकोळ ह्या गावासाठी पंचवीस लाख रुपये भेटलेला आहे. आता देवणी तालुक्यासाठी आपण पाहूया. देवणीसाठी वडमुंबरी हा एक गाव आहे. वडमुंबरीसाठी वीस लाख आणि गुळधाळ गुळ गुळ गुरधाळसाठी वीस लाख, सॉरी प्रोनाऊन्सिएशन चुकीचं होत असेल तर, गुरधाळसाठी वीस लाख रुपये भेटलेले आहेत. आता लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका आहे. उदगीर तालुक्यातील काही गावे आहेत आपण पाहू शकता. खेरडा, उदगीर तालुक्यातील जो काही खेरडा गाव आहे, खेरडासाठी वीस लाख, भो बोरगावसाठी वीस लाख आणि आपण पाहू शकता होनी हिप्परगासाठी वीस लाख अशा प्रकारे निधी उपलब्ध झालेला आहे. आता लातूर जिल्ह्यातील जे काही जळकोट हा एक तालुका आहे. जळकोट तालुक्यातील शेलदरा शेलदरासाठी वीस लाख रुपये आणि जगळपूरसाठी पंचवीस लाख रुपये इतका निधी उपलब्ध झालेला आहे. आता आपण अहमदपूरसाठी पाहूया. अहमदपूरमध्ये काही गावे आहेत आपण ते पाहू शकता. अहमदपूरमध्ये असलेला जो काय तेलगाव आहे, तेलगावसाठी वीस लाख, वळसंगीसाठी पंचवीस लाख आणि माळेगाव खुर्दसाठी वीस लाख असा निधी उपलब्ध झालेला आहे. आता लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील काही गाव आहेत, त्या गावांमध्ये ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी निधी उपलब्ध झालेला आहे. चाकूरमधील मोहदळ हे गाव आहे, मोहदळसाठी वीस लाख आणि नायगावसाठी असे पंचवीस लाख भेटलेले आहेत. अशा प्रकारे एकूण लातूर जिल्ह्यातील जे काही पंचवीस गाव आहेत त्या पंचवीस गावातील ग्रामपंचायत बांधण्यासाठी पाचशे साठ लाख निधी म्हणजे जवळपास पाच कोटी साठ लाख इतका निधी या पंचवीस गावासाठी भेटलेला आहे. तर नक्कीच ह्या गावातील ग्राम ग्रामवासियांसाठी नक्कीच ह्या ग्रामपंचायत कार्यालयाचा फायदा होईल, ग्रामपंचायत कार्यालय बांधून उपलब्ध होईल आपण असे अपेक्षा करूयात. तर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही ह्या ग्रामवासियांना नक्कीच शेअर करा, लातूरवासियांना शेअर करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन जी आर मी शेतकरी बांधवांसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी आणत असतो.
जर तुम्हाला ल व्हिडिओ आवडत असेल, उपयुक्त वाटत असेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. ह्या सबस्क्राईब केल्यानंतर आणि बेल आयकॉन दाबल्यानंतर हा फायदा नक्कीच होईल की जेव्हा जेव्हा न मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनमध्ये हा व्हिडिओ येऊन जाईल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता आणि नवीन नवीन माहिती घेऊ शकता महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आणि ज्या काही जी आर आहेत. आता आपण थांबूयात. आता नवीन एका व्हिडिओसह मी तुमच्यासमोर उपस्थित होईल. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.